आता पहा, आता आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? 10 गुणिले 12 गुणिले 14 सेंटीमीटर मापे असलेल्या इष्टिका चित्तीच्या मालवाहू कंटेनरमध्ये 2 सेंटीमीटर बाजू असलेले एकूण किती घन ठेवता येतील? म्हणजे इथं तुम्हाला इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी आणि उंची दिली आणि तुम्हाला काय विचारले की त्याच्यात एकूण किती घन मावतील. म्हणजे आपल्याला इथं काय करायचंय तर एकूण घनांची संख्या करायची. मग एकूण घनांची संख्या, मग घनांची संख्या बरोबर इष्टिका चित्तीचे घनफळ छेदात घनाचे घनफळ. मग आता घनांची संख्या करायची असेल तर इष्टिका चित्तीचे घनफळ छेदात घनाचे घनफळ. मग इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी आणि उंची दिली, किती दिली आहे तुम्हाला? 10 गुणिले 12 गुणिले 14 छेदात तुम्हाला इथं घनाचं घनफळ, घनाची बाजू किती दिली? 2 सेंटीमीटर. मग 2 गुणिले 2 गुणिले 2, कारण घनाचं घनफळ बरोबर काय? बाजूचा घन. मग 2 गुणिले 2 गुणिले 2. मग आता काय करा, सरळ सरळ काटाकाटी, बे एक बे, बे पंच 10, बे एक बे, बे सक 12, बे एक बे, बे साती 14. काय आलंय? 5 गुणिले 6 गुणिले 7. करा दोघांचा गुणाकार, 5 सक 30, 3 सत 21, 10 घन. मग त्या कंटेनरमध्ये एकूण किती घन ठेवता येतील? तर एकूण घन ठेवता येतील 210 घन. मग अशा स्वरूपाचे जर प्रश्न आपल्याला विचारले तर अशा तऱ्हेने याचं उत्तर आपल्याला काढता येईल.